नमस्कार. प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार हे कायम येत असतात. त्यामुळे कधी रावांचा रंक होईल व रंकाचा रावण हे सांगता येत नाही. सध्या एक लोकप्रिय अभिनेत्याच्या बाबतीतही असंच काहीसं घडलेलं आहे. एकेकाळी सिनेसृष्टीवर राज्य करणारा हा लोकप्रिय अभिनेता आज लोकांच्या गाड्या दुरुस्त करतोय आणि याच अभिनेत्याची चर्चा आता नेटकऱ्यांमध्ये रंगलेली आहे. दाक्षिणात्य कला विश्वातील अभिनेता अब्बास मिर्झा अब्बास अली साऱ्यांच्या लक्षात असेल. अभिनेता असण्यासोबतच मॉडेलिंग विश्वातही त्याने त्याचा दबदबा निर्माण केलाय. परंतु कला विश्वातून काढता पाय घेतल्यानंतर त्याच्यावर थेट मेकॅनिक होण्याची वेळ आलेली आहे. तसेच न्यूझीलंडमध्ये स्थायिक होण्याचा निर्णय त्याने घेतला. विशेष म्हणजे इथेच तो मेकॅनिक म्हणून काम करतो. एकेकाळी तमिळ सिनेमांचा मोठा स्टार म्हणून ओळखला जाणारा अब्बास एका पेट्रोल पंपावर काम करतोय. याविषयी त्यानं त्याची मतही व्यक्त केली. जर एखाद्या अभिनेत्याने भारतात इंडस्ट्रीमधून ब्रेक घेतला तर तो काय करतोय, कुठे काम करतोय हे पाहण्यासाठी अनेकजण उत्सुक असतात. पण इथे न्यूझीलंडमध्ये पाहायला कोणी नाही. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त आहे, असं अब्बास म्हणाला. मेकॅनिकचं काम करण्यापूर्वी त्याने एका बांधकाम साईटवरही काम केलेले होते. विशेष म्हणजे आर्थिक संकटाच्या काळात त्याने अनेक वेळा आत्महत्येचा विचारही केला होता. परंतु यातून बाहेर येत त्याने आत्महत्या करणाऱ्या मुलांना कसं रोखायचं याविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली आणि ऑस्ट्रेलियाला जाऊन पब्लिक स्पीकिंग सर्टिफिकेशनही कोर्स केला.